वाकून होता.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. नागपंचमी हा सण हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठा सण म्हणून साजरा केला जातो, कारण या सणाला बहीण आपल्या भावाच्या घरी या सणाला नक्की जाताना सुद्धा पाहायला मिळते. आज आपण आहोत बीडमध्ये. माझ्यासोबत पाहायला गेलं तर असंख्य बीड शहरातील महिला आहेत. आज वारुळाची पूजा मग एक भावाचा उपवास म्हणून हा सण आजपासून पंचमीला सुरुवात होती आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर माझ्यासोबत काही महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांनी आताच या वारुळाची पूजा केली आहे. भावाकडे काय मागणं मागतायत आणि भावाचा हा सण आज नक्की साजरा केला जातो. ताई, काय सांगाल, आजचा सण हा कसा असतो? पंचमी किती दिवसाची असते आणि पंचमीमध्ये पहिला दिवस आहे, काय वाटतं तुम्हाला?
उपासाचा, बहीण भावाचा उपास धरती आणि ती भावाला अक्षय मागती.
उद्या काय असणार आहे?
उद्या पंचमी असते.
पंचमीला काय असतं?
उद्या पंचमीला कानवटी करतात, वारुळाला येतात, पूजा करतात, नंतर घरी जाऊन उपासाची सांगता करतात.
नक्कीच पाहायला गेलं तर सण हा पंचमीचा 5 दिवस असतो. आज भावाचा उपवास, उद्या पंचमी, परवा दिवशी झोका असेल, त्याबरोबर भलोबा असेल, हे दैनंदिन कार्यक्रम 5 दिवस चालतात. आणि खऱ्या अर्थानं जी काही बहीण आहे ती बहीण भावाच्या घरी <clears throat> या 5 दिवसामध्ये आनंदामध्ये असते. काही ताई, काय सांगाल, एकंदरीत पाहायला गेलं तर आज पंचमी आहे, तुम्ही या ठिकाणी आलात, काय वाटतं तुम्हाला? आज सण आहे बहीण भावाचा, काय वाटतं ताई तुम्हाला?
काही नाही, म्हणजे भावासाठी म्हणजे आयुष्य म्हणजे वाढत मागतो आणि आज म्हणजे दरवर्षी असं आम्ही आनंदाने सण साजरा करतो ना, असंच आम्हाला म्हणजे आयुष्य लाभू दे सगळ्यांना, अशी पूजा वारवायला नागाची नागपंचमी पूजा करतात.
नागपंचमीला नागाची पूजा केली जाते, नागाला भाऊ मानलं जातं.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर ताई काय सांगाल, एकंदरीत आज नागपंचमी आहे?
आज नागपंचमीला आपण जे पूजा करतो तेव्हा आपण नागदेवतेची पूजा भाऊ म्हणून करतो आणि आपल्या भावाचं आयुष्य वाढावं त्यासाठी आपण आज येऊन उपवास धरतो, पूजा करतो. त्याच्यानंतर उद्याच्या दिवशी परत इथे येऊन आपण नैवेद्य दाखवतो, कानवले करतात, शेवयाचा भात करतात, त्याच्यानंतर झोके खेळतात, फेर धरतात, स्वच्छ वातावरणामध्ये गाणे बोलले जातात, हां, गाणे बोलतात.
गाणे म्हणतात, फेर धरून गाणे म्हणतात.
नक्कीच पाहिलं गेलं तर शहरी भागासह ग्रामीण भागामध्ये मोठ्या आनंदामध्ये हा जी काही पंचमीचा सण आहे तो उत्साहात साजरा केला जातो. आज भावाचा उपवास, उद्या झोक्याचा असेल, झोका जे खेळला जातोय त्यावर हातावर मेहंदी असेल, जे काही बारीक सारीक गोष्टी आहेत या सर्व आनंदामध्ये नक्कीच नागपंचमीच्या या उत्साहामध्ये महिला भगिनी असतील, मुली असतील आणि आपल्या भावाच्या घरी, आई वडिलाच्या घरी, माहेरी नक्कीच प्रत्येक सुवासीन जाते आणि त्या ठिकाणी आनंदाचा सण हा साजरा केला जातोय. शेवटी भलोबा असतो आणि भलोबाची जी काही गाणी असतात त्या गाण्याच्या माध्यमातून या पंचमीची सांगता केली जाते आहे. हा सण दरवर्षी हिंदू संस्कृतीमध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होताना सुद्धा पाहायला मिळतोय.